अक्कलकोट येथे एक खळबळजनक घटना समोर आली आहे. संभाजी ब्रिगेडचे आक्रमक आंदोलक म्हणून ओळखले जाणारे Pravin Gaikwad यांच्यावर काळे फासण्यात आला आहे. Pravin Gaikwad हे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने अक्कलकोटमध्ये आले होते. त्यांचं स्वागत सुरू असतानाच काही आंदोलकांनी अचानकपणे त्यांच्यावर हल्ला केला आणि काळे फासले. शिवधर्म फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी आरोप केला आहे की Pravin Gaikwad यांनी अनेकदा छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला आहे. यामुळे संभाजी राजांचा अवमान होत असल्याची भावना व्यक्त झाली आहे. याच रागातून गायकवाड यांच्यावर काळे फेकण्यात आले. इतक्यावरच न थांबता त्यांना मारहाण देखील करण्यात आली. विशेष म्हणजे ते गाडीत बसले असताना त्यांना बाहेर ओढून पुन्हा मारहाण करण्यात आली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर शिवधर्म फाउंडेशनने यापूर्वी अनेक वेळा संभाजी ब्रिगेड या नावात बदल करून धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असे पूर्ण नाव ठेवावे अशी मागणी केली होती. Pune जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यासाठी मोर्चे, उपोषण आणि निदर्शने झाली होती. शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक काटे यांनी स्पष्ट केलंय की संभाजी ब्रिगेड संघटनेच्या नावातून छत्रपती आणि धर्मरक्षक हे शब्द वगळणे म्हणजे महाराजांचा अवमान आहे. संभाजी ब्रिगेडने स्वतःकडे होणाऱ्या एकेरी उल्लेखांवर मौन बाळगणे हा त्यांच्या विचारसरणीचा दुटप्पीपणा दर्शवतो. ही घटना Maharashtra च्या सामाजिक वातावरणात खळबळ माजवणारी ठरली आहे. छत्रपती संभाजी महाराजांविषयी आदर राखत संघटनांनी योग्य पावले उचलावीत अशी अपेक्षा सर्वसामान्य जनता करत आहे.
संभाजी ब्रिगेडच्यावर ज्यावेळेस हल्ला करतात त्यावेळेस ते विरुद्ध विचारसरणीचे आहेत हे निश्चित आहे. ते भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते शिवधर्म प्रतिष्ठानच्या नावाने काम करतात. त्यांचं आमचं दोन वेळा संभाषण झालं. त्यांचा आग्रह होता की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करा. तांत्रिक अडचण अशी आहे की सचिन कांबळे यांनी संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे तिच्या पुढे छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ऑलरेडी mumbai मध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि धर्मदाय आयुक्ताकडं नाव बदल करण्यासाठी आपण आग्रह धरला तर पहिली ती संघटना एक तर ती रद्द केली पाहिजे किंवा त्या संघटनेबरोबर आपण सामावून घेतलं पाहिजे. धर्मदाय आयुक्ताने कायदेशीर मार्गाने संभाजी ब्रिगेडला मान्यता दिलेली आहे. पुण्याच्या धर्मदाय आयुक्ताकडे त्याची नोंद आहे. कायदेशीर बाब होती, आमचं त्यांच्याशी संभाषण चालू होतं, परंतु त्यांचा अग्रेसिव्हपणा हा काय फक्त छत्रपती संभाजी ब्रिगेड नाव करण्यामुळं किंवा संभाजी ब्रिगेड याच्यामुळे संभाजीराजेंचा अपमान होतो ही गोष्ट खरी नाहीये. स्वराज्य रक्षक संभाजीराजे ही सिरियल काढली त्यावेळेस पण अनेक लोकांनी अशी मागणी केली की छत्रपती नाव लावा, परंतु 20 सिरियल ऑलरेडी रजिस्टर्ड होत्या आणि ज्यांनी ज्यांनी लेखक आणि डायरेक्टरनी ती रजिस्टर केले ते मान्य करत नव्हते. डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही संभाजीराजेंचा खरा इतिहास पूर्ण समाजाला दाखवला, बहुजन समाजाला या देशाने Maharashtra ने बघितला, त्यावेळेस सुद्धा अशा अनेक धमक्या आल्या होत्या की त्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज सिरियल करा, म्हणजे ती सिरियल होती अमोल कोल्हेंची. तर अशा प्रकारचा जो काही संघर्ष आहे, मूळ माझ्यावर जो हल्ला झाला किंवा ते वंगण तेल टाकण्यात आलं किंवा मला माझ्या जीविताला धोका झाला, तर याच्या मागे एक विचारसरणीची लढाई आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.